आहे. हा आहे आमचा पुढचा घर. तर आज आम्ही आलो आहोत आमच्या शेजारच्या काकूंच्या घरी. हा आहे त्यांचा घर. त्यांनी खूपच चांगल्या प्रकारे वेगवेगळ्या झाडं लावलेले आहेत त्यांच्या गार्डनमध्ये. तर आता आपण यांचा गार्डन पाहूता. हे आहे काकूंचा गार्डन. तर आहे आमच्या काका आणि काकू. काकूंचं पण यूट्यूबचं चॅनल आहे. त्यांच्या चॅनलचं नाव आहे शालिनी गीते म्हणून.
ह्याच्यात कुठे आले शालिनी?
हे आहे त्यांचं चॅनल, तुम्ही नक्की सबस्क्राईब करा.
आता चंद्रपूरला जाऊन आले. हे माझं चॅनल आहे, तुम्हाला ह्याच्यामध्ये पूर्ण व्हिडिओ बघायला भेटतील, चंद्रपूरची माहिती पूर्ण भेटल. हे माझे चॅनलच, तरी पण ह्याला सबस्क्राईब करा, लाईक. तुला एक दोन टाकू का रे?
हे आहे त्यांचा गार्डन. काकूने खूपच वेगवेगळ्या प्रकाराचे झाडे लावलेले आहेत. यात काही फळाचे आणि काही फुलांचे, काही डेकोरेटिव्ह म्हणून झाड आहेत. हे बघा स्पायडर प्लांट. जसे हे आंब्याचे झाड, पेरू, मधुमालतीची वेल. तुम्ही पाहू शकता त्या काकूंच्या अर्धा घराचा अर्धा प्लॉट त्यांनी गार्डनसाठी दिलेला आहे. बघा झेंडू फुलाचे याला फुलं सुद्धा आलेली आहेत. आणि सगळ्या काकूंनीही तुळशाच्या रोप, झाडांचे असे काही गळलेले वाळलेले पाने असते ते असे एकत्र तयार घेऊन ते आता ह्यांचा खत तयार करतात. आणि इथं काढलेले सगळे कुंड्या ते रिपॉट करणार आहेत. सगळ्या तुळशी त्यांनी काढून टाकलेल्या आहेत. सर्वात जास्त प्रमाणे त्यांनी झेंडूच्या रोपाच लावलेले आहे, तुम्ही पाहू शकता. हा आहे त्यांचा गार्डन.
आणि ते गुलाबाचा रोप, स्नेक प्लांट्स, कोरफड, पर्पल प्लांट आणि ब्रह्मकमळ स्नेक प्लांट आणि आहेत गावरान भेंडीचा रोप, जास्वंद. जास्वंद चाफा बघा, चाफ्याच्या एवढ्यासा झाडाला फुलं सुद्धा आलेले आहेत. काकू दर 3-4 महिन्याला झाडांची कटिंग करतात. बघा, पुडी त्यांनी केलेली आहे आणि हे मांडव त्यांनी तयार केलेले आहेत. काही कारण काही या मांडववर त्यांनी वेगवेगळे वेळी ते टाकतात. बघ, गावरान भेंडी सुद्धा आलेली आहे.
हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असल्यास तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.
मिरचीचा रोप
आणि तुमची काही राय असल्यास तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. बाय.
फुलाचं घेतलं का?
आणि ते गेटच्या पुढे कागदी फुलांचा झाड खूपच चांगल्या प्रकारे आणि सुंदर असा दिसत आहे. गुलाबी रंगाचा आहे हा फूल. तर हा आहे कुत्र्यासाठी पिंजरा. तर या पिंजऱ्यामध्ये कोणता कुत्रा चांगला पाळण्यासाठी येईल तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.